संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
गेल्या पावसाळ्याची सुरुवात न होताच दोन शहापूर तालुक्यामध्ये दुर्घटना घडलेल्या आहेत. एक आत्ताच कालची घटना अशी की आल्याणीमध्ये एका लहान मुलीचा मृत्यू झाला सर्पदंशाने आणि मागच्या आठवड्यामध्ये सोगीर म्हणून होतं, त्याचा एक मृत्यू झाला. या मृत्यूला जबाबदार कोण आहेत? मला एक सांगायचं का, तुम्हाला पावसाळ्यापूर्वी एक खासदार किंवा आमदार म्हणून लोकप्रतिनिधींनी सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक घेणं गरजेचं होतं. यामध्ये पावसाळ्यामध्ये येणारे जे काही साथीचे रोग असतील, जे काही सर्पदंशामुळे लोक मृत्युमुखी पडतात, यासाठी लागणारे औषधं, याचे प्रिकॉशन्स घेणं अगोदर गरजेचं आहे की ज्यासाठी अत्यावश्यक असणाऱ्या बाबी याकडे प्रशासनाने लक्ष देणे गरजेचं आहे. मग यासाठी आढावा होणं महत्त्वाचं आहे. या आढाव्यामध्ये सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना बोलून का आपल्या आरोग्य केंद्र असतील, प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, उपजिल्हा रुग्णालय असतील, म्हणजे शहापूर तालुक्यामध्ये जे जे हॉस्पिटल आहेत किंवा जे जे सरकारी दवाखाने आहेत, यांना लागणाऱ्या ज्या औषध उपचाराच्या ज्या गोष्टी आहेत, ह्या सर्व अत्यावश्यक बाबी याचा कुठेतरी आढावा होणं गरजेचं होतं. मग असा आढावा झाला की नाही? मग असा आढावा होत नसेल आणि अशा पद्धतीने नाहक जर बळी पडत असतील, जर अशा पद्धतीने ह्या घटना घडत असतील, तर मग हे मोठं दुर्दैव, हे शहापूर तालुक्याचं दुर्दैव आपल्याला पाहायला मिळेल. मग ह्या बाबी होणं गरजेचं आहे की ज्यामुळे आढावा झाला असता याच्यापूर्वी, तर मला वाटतं की शहापूरमध्ये ही जे दोन रुग्ण आता आत्ता हे झालेले आहेत, म्हणजे ज्या दुर्घटना झाल्या आहेत, ह्या कुठेतरी टाळता आल्या असत्या. आतासुद्धा आता ही पावसाळ्याची सुरुवात आहे, म्हणजे यामध्ये आता तुम्हाला साथीच्या रोगाला पुढे बळी जावं लागणार आहे. मग आता पाण्याचं व्यवस्थित आहे की नाही, मग तिथे कुठेतरी पाणी दूषित असेल तर त्याच्यामुळे काही दुर्घटना घडू शकतात. मग ह्या सर्व गोष्टी होत असताना मग आपले लोकप्रतिनिधी करतात काय? प्रशासकीय अधिकाऱ्यांवर काही जबाबदारी आहेत की नाही? मग लोकप्रतिनिधींनी त्यांचा आढावा घेतला की नाही घेतला? ह्या सर्व गोष्टी आता पडताळण्याची आवश्यकता आहे. मग शहापूर तालुक्यातल्या ह्या अशा दुर्घटना घडत असतील, जनता कोणत्या पद्धतीने यांच्याकडे पाहिल? जनतेने कुठेतरी पाहत असताना कुठेतरी पॉझिटिव्ह विचार केला असेल यांच्याबद्दल की हे लोकप्रतिनिधी निवडून आलेत, मग यांनी जनतेबद्दल कशा पद्धतीने आपल्या आशा व्यक्त करायला पाहिजेत. मग हे जर होत नसेल तर मला असं वाटतं की जनतेने कोणत्या पद्धतीने याकडे बघावं. जनता अपेक्षित आहे का अशा घटना घडू नयेत आणि ह्या अशा घटना घडत असतील तर मला वाटतं याला सर्वस्वी जबाबदार हे लोकप्रतिनिधी असू शकतात, कारण त्यांनी प्रशासनावर तशा पद्धतीने कुठल्याही पद्धतीने जबाबदारी टाकलेली नसेल किंवा आढावा न घेतल्यामुळे तिथे असणाऱ्या अत्यावश्यक बाबी ह्या कुठेतरी तिथं दिसून आल्या नाही आणि म्हणून ह्या लोकांना मृत्युमुखी पडण्याची ही जी आता परिस्थिती निर्माण झाली आणि याच्या पुढे देखील होत असेल तर आता कुठेतरी काळजी घेऊन तशा पद्धतीने आढावा होणं गरजेचं आहे. प्रत्येक आरोग्य केंद्र असतील, प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, उपजिल्हा रुग्णालय असतील, तिथे असणाऱ्या तुमची नोकर भरती असेल, तिथं असणारे औषध उपचार असतील, तिथं असणारे तुम्ही स्कॅनिंग मशीन असतील, म्हणजे ज्या ज्या बाबी अत्यावश्यक मेडिकलच्या दृष्टीने असतील, ह्या जर तिथे उपलब्ध झाल्या तर मला वाटतं ह्या गोष्टी टाळणं सहज शक्य आहे. आता मागे तुम्ही एक थोडासा आढावा घ्यायला पाहिजे की गेल्या वर्षामध्ये किती रुग्ण इथं होते, त्याच्यामध्ये किती लोक रुग्ण हे कशामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत. मग तशा पद्धतीने आढावा देखील ह्या वर्षी होणं गरजेचं होतं, मग तो झाला का नाही? आणि झाला असेल तर मग ह्या अशा गोष्टी घडतात का? आणि आता हे उपजिल्हा रुग्णालय जर आपण शहापूरचं पाहिलं तर याच्यामध्ये तुम्हाला वाटतं की आता पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी असेल, मग तिथे तिथे डॉक्टर किती अवेलेबल आहेत, तो स्टाफ तेवढा पुरेसा आहे का, त्याला लागणारी मशिनरी आहे का, तिथे लागणारे औषधं आहेत का, ह्या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी आढावा होणार होईल. आणि तो जर होत नसेल, तिथल्या लोकांना जर आपल्याला इथल्या शहापूर तालुक्यातल्या जर गरीब जनतेला जर तिथं न्याय मिळत नसेल तर मग कुठे लोकप्रतिनिधी आहेत किंवा ते सुस्त झालेत का, याचा कुठेतरी जनतेने देखील आता विचार करायला पाहिजे. मला असं वाटतं याच्यावर तत्काळ काहीतरी निर्णय व्हायला पाहिजेत आणि ह्या आठवड्यामध्ये तत्काळ आढावा बैठक होऊन तशा पद्धतीने पुढील गोष्टी करणं गरजेचे आहेत. अन्यथा ही जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, कारण ह्या घटना वेळोवेळी दोन घटना आता घडलेल्या आहेत. म्हणजे आणखीन किती घटना घडायची अशी जर वाट बघत असेल प्रशासन आणि लोकप्रतिनिधी, तर मला वाटतं शहापूरच्या जनतेला न्याय मिळण्याची यांच्याकडनं तरी आता आशा राहिली नाही असं वाटायला लागलेलं आहे. धन्यवाद.